हॅलो नमस्कार, मी प्रियंका. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. सिल्कच्या किंवा महागड्या साड्या पाण्यात न बुडवता घरच्या घरी कशा क्लीन करायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण एखादी महागडी साडी वापरली की मग ती ड्राय क्लिनिंगला टाकतो आणि त्यासाठी मग बरेचसे पैसेसुद्धा मोजतो. बऱ्याच वेळा काय होतं, ड्राय क्लिनिंगला दिल्यानंतर साडी व्यवस्थित अशी क्लीन केली जात नाही आणि अशा सिल्कच्या साड्या जर आपण घरी पाण्यात बुडवून धुतल्या तर त्याचा रंग निघून जातो, त्याची चमक निघून जाते, टेक्स्चर बदलतं आणि त्याची लाईफसुद्धा कमी होते. त्यामुळे शक्यतो अशा साड्या पाण्यामध्ये बुडवायच्याच नाहीत. कधी कधी काय होतं, साडीचा कलर आणि काठाचा कलर सेम असेल आणि तशी साडी जर आपण पाण्यामध्ये बुडवली तर तितकासा प्रॉब्लेम येत नाही. पण कधी कधी आपल्याकडे साडीचा कलर वेगळा आणि काठाचा कलर वेगळा अशी साडी असते आणि ती साडी जर आपण पाण्यामध्ये बुडवली तर काठाचा कलर साडीवरती आणि साडीचा कलर काठावरती होतो, त्यामुळे आपली महागडी साडी खराब होऊ शकते. तर असं न करता अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने घरच्या घरी कसं ड्राय क्लिनिंग करायचं, साडीही खराब होणार नाही आणि साडीची चमकही जशाच तशी राहील. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी साड्या क्लीन करणार आहोत. तर इथे माझ्याकडे भरपूर अशा साड्या आहेत ज्या मी यूज करून ठेवलेल्या आहेत. तर याच्यातील एक साडी तुम्हाला आज मी क्लीन करून दाखवते. अशा पद्धतीने बाकीच्या साड्यासुद्धा आपण क्लीन करू शकतो. तर इथे एक पातेलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये 2 ते 2.5 लिटर एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी एकदम हलकं आणि स्वच्छ असावं, जे जड पाणी असतं ते अजिबात वापरू नका. जे हलकं पाणी येतं, जे पिण्याचं पाणी असतं तेच घ्या. तर इथे 2.5 लिटर एवढं मी पिण्याचं पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये एक चमचाभर कोणताही शॅम्पू ॲड करायचा आहे, जो तुम्ही वापरत असाल तो. अगदी रंग असलेला शॅम्पू असेल तरीसुद्धा तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर रंगहीन होतो, त्यामुळे कोणताही शॅम्पू तुम्ही इथे वापरू शकता, अगदी व्हाईट, रंगहीन, कोणताही. एक चमचा शॅम्पू ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आता अर्धा चमचा कंडिशनरसुद्धा ॲड करायचा आहे. कोणताही शॅम्पू, कोणतंही कंडिशनर तुम्ही घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. त्याचबरोबर इथे 2 चमचे आपल्याला विनेगर टाकायचं आहे. विनेगरमुळे साडीचा जो स्मेल आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि साडीची जी चमक आहे ती तशाच तशी राहायला मदत होते. तर आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाण्यामध्ये छान अशा हाताने मिक्स करून घ्यायच्या आणि इथे तुम्ही बघू शकता पाण्यावरती थोडासा फेस आलेला आहे, तरीसुद्धा जे हे पाणी आहे ते अजिबात हाताला बुळबुळीत लागत नाही. बघा, ह्याच्यामध्ये हात बुडवून वरती घेऊन चोळल्यानंतर जर ह्याच्यामध्ये खूप जास्त शॅम्पू झाला असेल तर हातावरती बबल्स येतील, पण इथे येत नाही आहेत. याचा अर्थ आपलं जे पाणी आहे ते परफेक्ट आहे आणि पाणी हे असंच असलं पाहिजे, कारण आपण हे पाणी वापरल्यानंतर याच्यावरती कोणतंही पाणी किंवा काहीही वापरणार नाही आहोत. हीच जी आहे ती आपली लास्ट स्टेप असणार आहे. सो हे जे पाणी आहे ते जास्तही बुळबुळीत नसावं. आता एखादा कॉटनचा रुमाल किंवा असा टर्किश टॉवेल वगैरे तुम्ही घेऊ शकता. हे सुद्धा मेक शुअर करायचं की जो आपण टॉवेल किंवा रुमाल घेतलेला आहे त्याचा रंग जात नाही आहे. त्यानंतर हा रुमाल किंवा टॉवेल असा पाण्यामध्ये डीप करून तो थोडासा पिळून घ्यायचा. आता ही जी साडी मी इथे घेतलेली आहे ती खूप अशी घाण झालेली नाही आहे, तरीसुद्धा ही साडी मी 3 वेळा यूज केलेली आहे. आता ही साडी कशा पद्धतीने क्लीन करायची ते पाहूया.
तर साडी क्लीन करण्याची योग्य पद्धत दाखवते तुम्हाला. सगळ्यात अगोदर आपण साडीचा जो मधला भाग आहे तो क्लीन करून घेणार आहोत आणि काठाचा जो आणि पदराचा भाग आहे तो शेवटी क्लीन करणार आहोत, कारण काठाचा कलर आणि पदराचा कलर एकसारखा आहे आणि साडीचा कलर वेगळा आहे. सो सगळ्यात अगोदर साडीचा जो मधला भाग आहे तो आपण क्लीन करून घेणार आहोत. तर हा जो रुमाल आहे तो छान असा पाण्यामध्ये डीप करून तो थोडासा पिळून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छान असा साडीवरती फिरवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही उभ्या तर उभ्या, आडव्या तर आडव्या अशा डिरेक्शनमध्ये हा रुमाल फिरवू शकता, जेणेकरून तुमची जी साडी आहे ती तुम्हाला पुन्हा इस्त्रीसुद्धा करावी लागणार नाही. आणि हा जेव्हा आपण रुमाल फिरवत असतो तो छान असा व्यवस्थित घासून आपल्याला फिरवायचा आहे, जेणेकरून त्याच्यावरती काही डाग असतील किंवा खूप जास्त घाण झालेली साडी असेल तर ते पूर्णपणे घाण निघून जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण टेबलवरती कापड टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती साडी ठेवलेली आहे तर ते सुद्धा कापड कलर जाणारं नसावं हे सुद्धा मेक शुअर करायचं आहे. तर इथे थोडासा भाग साडीचा क्लीन करून झाल्यानंतर तो भाग आपल्याला पुढच्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवायचा आहे आणि पुन्हा राहिलेला भाग अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायचा आहे. सेम प्रोसेस आपल्याला पूर्ण साडीची करायची आहे. झालेला भाग पुढच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचा आहे. आपण जे लिक्विड बनवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं कम्फर्टसुद्धा टाकू शकता, जेणेकरून साडीचा पूर्ण दुर्गंध निघून जाईल आणि एक छान असा स्मेल त्याला येईल, सुगंध येईल. तर अशा पद्धतीने साडीचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा क्लीन करून झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी पदराचा आणि काठाचा भाग आपण क्लीन करणार आहोत, कारण काठाचा आणि पदराचा कलर सेम आहे आणि जर तो आपण साडीमध्येच क्लीन करायला घेतला तर मग काठाचा कलर साडीवरती येऊ शकतो. आणि इथे जर तुम्हाला वाटत असेल तर आपण जे लिक्विड बनवलेलं आहे ते दोन भागामध्ये डिवायडेशन करायचं आणि साडीच्या भागासाठी थोडं लिक्विड वापरायचं आणि थोडं लिक्विड जे आहे ते काठासाठी वापरायचं, असं सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर दोन्ही साडीचे काठ आपल्याला अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडीच्या खालचा फॉल, कारण बाकी साडीच्या तुलनेत साडीचा जो फॉल आहे तो भरपूर असा मळलेला असतो. त्यामुळे इथे क्लिनिंग करताना जो आपण रुमाल किंवा कपडा घेतलेला आहे तो थोडासा घासून मारायचा आणि थोडंसं लिक्विडसुद्धा जास्त घ्यायचं तिथे क्लिनिंग करताना. तर अशा पद्धतीने पूर्णपणे माझी साडी क्लीन करून झालेली आहे. आता जशा पद्धतीने आपण साडी सुकण्यासाठी टाकतो तशा पद्धतीची मोठी घडी या साडीची घालायची आहे. तर ही साडीची घडी दाखवण्या अगोदर मी तुम्हाला ब्लाऊजसुद्धा दाखवते की कशा पद्धतीने क्लीन करायचं आहे. सेमच पद्धतीने आपल्याला ब्लाऊजसुद्धा क्लीन करून घ्यायचा आहे. अगोदर अशा वरच्या बाजूने आपल्याला ब्लाऊज पूर्णपणे क्लीनिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने समोरचा भाग, पाठीमागचा भाग, हातांवरचा, काखेतला भाग अशा पद्धतीने क्लीन करून घेऊन तो ब्लाऊज पुन्हा उलटवायचा आहे. उलट्या बाजूने सुद्धा आपल्याला सेम करायचा आहे. सगळीकडे छान असा रुमाल फिरवून घ्यायचा आहे. काखेमध्ये शक्यतो जास्त थोडासा घासून मारायचा आहे, जेणेकरून जो घामाचा वास आहे तो पूर्णपणे निघून जावा अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आपला ब्लाऊजसुद्धा अशा पद्धतीने क्लीन करून झालेला आहे. आता या साडीची छान अशी लांब सडक अशी घडी घालून ही साडी आपल्याला साहुलीमध्ये सुकवण्यासाठी ठेवायची आहे. उन्हामध्ये ही साडी अजिबात नाही टाकायची, नाहीतर मग त्याची जी चमक आहे ती पूर्णपणे निघून जाते, रंगसुद्धा उडून जातो. त्यामुळे अशा ज्या साड्या आहेत त्या शक्यतो सावलीमध्येच सुकवण्यासाठी टाकायच्या आणि फक्त हवेवरती सुकवून घ्यायच्या आहेत. तर इथे जवळजवळ 4 तास होऊन गेलेले आहेत आणि साडी छान अशी सुकली गेलेली आहे. तर आता ही साडी काढूयात आणि याची छान अशी इस्त्री करून घडी घालून घेऊयात. ही साडी मी 3 वेळा घातलेली होती आणि वॉशसुद्धा केलेली नव्हती, त्यामुळे थोडेफार याच्यावरती डाग वगैरे होते, तर ते डाग पूर्णपणे गेलेले आहेत, निघालेले आहेत. त्याचबरोबर या साडीचा फॉलसुद्धा व्यवस्थित असा क्लीन झालेला आहे. जर तुमच्याकडे खूपच हेवी साडी असेल, त्याच्यावरती खूप जास्त वर्क असेल तर तशा साड्या शक्यतो तुम्ही ड्राय क्लिनिंगसाठीच द्या. पण अशा ज्या नॉर्मल साड्या असतात ज्या तुम्ही घरच्या घरी क्लीन करू शकता, अशा साड्या तुम्ही शक्यतो घरी क्लीन करा. आणि कधी कधी काय होतं, आपण जेव्हा खूप हेवी साड्या घरी क्लीन करायला घेतो तेव्हा त्याच्यावरती जी हेवी डिझाईन किंवा वर्क असतो ते काय करतं, कलर रिलीज करायला सुरुवात करतं आणि त्यामुळे मग आपली साडी खराब होऊ शकते. अशा वेळी तुम्ही कलर फिक्सरचा यूजसुद्धा करू शकता. तर इथे साडीला इस्त्रीसुद्धा मी करून घेतलेली आहे आणि इस्त्रीचा व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेला नाही आहे, कारण खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल आणि मग तुम्ही लोकं बघायला कंटाळाल. सो मी साडीला इस्त्री कशी करायची याचा व्हिडिओ एक वेगळा असा बनवून टाकेनच. पण इथे बघू शकता तुम्ही, अगदी नव्यासारखी साडी दिसत आहे. जेव्हा आपण दुकानामधून घेतो ना, अगदी तशी साडी झालेली आहे आणि इस्त्री केल्यानंतर तर अजूनच छान दिसत आहे. सो बघू शकता तुम्ही इथे अजिबात साडीचा रंग किंवा चमकसुद्धा कमी झालेली नाही आहे आणि अगदी नव्यासारखी साडी आपली दिसत आहे. तर अशा पद्धतीने ही साडी क्लीन करून, इस्त्री करून, घडी घालून जर तुम्ही ठेवलात तर कोणालाही कळणार नाही की ही साडी तुम्ही घरी क्लीन केलेली आहे की ड्राय क्लिनिंगला दिलेली होती. सो अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या खूप साऱ्या सिल्कच्या महागड्या साड्या घरच्या घरी क्लीन करू शकता आणि तुमचे ड्राय क्लिनिंगचे खूप सारे पैसे तुम्ही वाचवू शकता. सो आता वाट कशाची बघताय, जा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या साड्या क्लीन करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा माझे व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.